हे मी जास्त आणि डबल बी जास्त आणि मी जास्त हे मालकी नसल्यामुळे.
माहित नाही आपल्याला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे रुपेश गौरी पंढरपूर या चॅनलवर. तर इथं आमचं बोरचं नियोजन चालू होतं. जसे की पहिला व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये आम्ही जी पानाड्याकडनं चेक केलं जाते की कुठं पाणी लागेल, तर ते आधी बघितलेलं. आणि त्यांनी एक दहा पंधरा मिनटं राऊंड मारत होते, पण त्यांना कुठंच पाणी लागलं म्हणजे असं काही जाणवलं नाही. त्यांनी म्हणले अख्ख्या प्लॉटमध्ये इथं एकाच ठिकाणी पाणी दिसतंय आणि म्हणले लागलं आणि शंभर टक्के लागणार असंच म्हणलेले त्यांनी. पण आम्हाला भीती होती की एकाच ठिकाणी आणि ते पण नाही लागल्यानंतर ना काय व्हायचं. मग आमची भीती लय वाढलेली. आम्ही दुसरे एकाकडनं चेक करणार होतो, पण नंतर ना काय झालं, काय होईल ते होईल म्हणलं, देवाचं नाव घेतलं आणि चालू केलं काम लगेच संध्याकाळी. आणि तर इथं सगळ्यांनाच भीती होती पाणी लागल का नाही लागल. गौरी तर बघतच बसलेली वरती कसं काय करतात कसं नाही. चालू होतं आमचं बोलणं की लागल का नाही पाणी, लवकर तर लागल का, नाही लागलं तर काय. खूप डोक्यात विचार होते, पण जे नशिबात असतं ते मिळतंच ह्या विश्वासावर आणि समर्थांचं नाव घेतलं आणि चालू केलं काम. आणि काम चालू झाल्यानंतर पहिल्यांदा खूप असा धुरळा. मग इथं मम्मी पण मम्मी मावशी पूजा करत होते. मग आधी पूजा करून घेतली. सगळी पूजा झाल्यानंतर.
आता ही कोण घ्यायला? प्या लवकर घे. ए लागला आता गौरी तिचा हात सारखा. ए ए, ए.
अगं थांब की त्या. ए ए, रुपेशचा पण हात लागला, आता संपला. अरे अन्वी, हात. गौरी दिदी बांधायला लागली हार. अगं दिदी इकडे बघ की, व्हिडिओ चालू आहे. दाखवणार तर मी परत बोलणार नाही बघ.
त्याने ये पाचशे शिवाय गेले ना ये.
तर मॅडम पेढे वाटत आहे. मम्मी घालून गेली का? अरे बघू शकता मम्मी आमची कशी झुरळ चालू आहे. आणि आम्ही म्हणते मम्मी कुठे गेली, तर मम्मी बघा इथं.
तर या मॅडमला किती हसू यायलंय बघा.
अवघड आहे मम्मी, सोडले मम्मी पाशी बसलीये.
पोराला अरे हा प्रकार असला. काय काय बसले आम्ही आम्ही म्हणतो तिथं काय दिसतंय आणि तुम्ही बसले तिथं. वा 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 वा. कधीच नाही आतापर्यंत कधी कधीच नाही. त्या मॅडमला पाणी सारखं लागतंय आणि हिच्या मनासारखं झालंय. पाणी पाणी पाणी.
तर इथं झालं असं की आम्हाला वाटत होतं की एवढं लवकर पाणी लागणार नाही, म्हणून आम्ही तिकडं लांब जाऊन बसलो होतो. पण अक्षरशः साठ फुटावरच लगे पाणी लागलं होतं. बघू शकता किती जास्त पाणी येत होतं. आणि नंतर मग शंभर फुट.
मम्मी आमची लय खुश आहे. तिच्या इच्छा होती लय पाणी लागू दे, खरंच लागलं. मम्मी जास्त बघाय.
क्या चल रहा है इंडिया में? बटाटा और चपाती चल रहा है.
हे पण दाखव. ही बघा, ही मिजास
मध्ये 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 मोबाईल धरायचं तरी माहित नाही आपल्याला.
आणि डबल मिजास आणि ही मिजास, ही
आपल्याला
शिकवलं तर धरेल ते, नाही
गाजवाला लिहिली मिजास एक.
धर तिकडं तिकडे धर.
शिकवलं कसं धरायचं? होय,
बाय याच्यात बोला काका.
आयत्या बिळा नागोबाय रुपये आमचा.
ते बी मोठ्या बेळावर अजून बारीक घ्या कोऱ्या.
ए घ्या रे पटदिशीन. एक सुद्धा काम करत.
यार जेसीबी आहे की इथं आमचा जेसीबी, आमचं जेसीबी असताना कशाची गरज आहे का कोणाला? हे बघा.
काय गरज ना, अमरती बसत नाही. हे लागल कोपऱ्याला, हे परशी लागल.
हळू वड.
अरे ते परशी
हा काढ, पाय काढ, पाय काढ.
दे सगळ्यांनी एक लागा हे वडलं थोडं.
आपण पाय धुवायला कुठे घरी जायचं काय?
त्यांना म्हणा आता आमचं पाणी द्या, तुम्हाला उद्या पाणी देतो आमचं पाणी.
हा, हे घसरते ओला असल्यामुळं.
पाय पण वडशील बाबा. बस झालं.
नाही झालं पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे बोर पाडल्याबद्दल?
हम्म
काय तुमचं म्हणणं आहे सांगा या.
आता काय बोलू?
बॉलची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटते विचार सगळ्यांना.
अवघड रे, चला जायचंय चला.
कशाची क्वालिटी?
गोड क्वांटिटी.
आम्हाला जेसीबी पाहिलं होतं हाय, पण काय आता उपयोग नाही.
नाही हे मग
हो बघितलं का? तिकडनं इकडनं
नाही, त्याला ते हुशार आहे.
नुसतं मी जास्त करते मालकीन असल्याने.
मालकीनच आहे.
कशा का
चपल्या काढायला पाहिजे तर बघला, चपल्या बघला काढ की.
बैल असला जेसीबी तर लाईक करा.
हा, सोड तिकडं पलीकडे सोड.
जेसीबी बघितल्यास लाईक करा.
ए सपाट कपाळ ग भुंड भुंड कपाळाच्या ग बस. लंबू टांग लंबू टांग.
जेसीबी बघा.
ए पोरा, हे पातळ आहे.
आणि तू कोण ढोल्या?
मड ही क्वालिटी आणि क्वांटिटी.
या लागतंय माती वाढायला.
क्वालिटी वेगळी. रुपेशला माहित आहे ते तुम्हाला नाही जमणार सर.
बस कर रे, बस कर रे, बस कर. गाडीकडे बघ.